कलियुगाच्या ठाई भागवत धर्माची स्थापना होईल. माझ्या भेटीसाठी माझा भाविक भक्त दिंड्या पताका हाती घेऊन काळ दर्शन कार्तिकी एकादशीला माझ्या भेटीसाठी पायी वारी करत करत इथपर्यंत येतील. आता पायी वारी करतील याला कारण म्हणजे तुझी आई वडील. तेव्हा तुझे पाय दुखणार नाहीत का रे? अरे माझा प्रत्येक भाविक भक्त माझ्या भेटीसाठी देव जो नटलाय ना तो दमणारा केव्हाच नव्हे, थकणारा केव्हाच नव्हे.
किती काळ तू या विटेवर उभा राहणार आहेस?
हे पुंडलिक, अरे भक्तांच्या हितार्थ, भक्तांच्या सुखार्थ हा देव या विठेवर एक क्षण नव्हे तर अशी तब्बल 28
युगे 28 विटेवरी उभा, विटेवरी उभा, बाबा
.
हॅलो हॅलो, नमस्कार. नमस्कार सर्व नाट्यरसिकांनी खरंच भरभरून आम्हाला तुम्ही प्रतिसाद दिलात. आज तुम्ही या ठिकाणी भक्त पुंडलिक हा तुम्ही नाट्यप्रयोग पाहिलात. खरंच या ठिकाणी आम्हाला जे सुवर्ण संधी देण्यासाठी तत्पर झाले श्री प्रकाशजी खांडगे सर, त्याचप्रमाणे आमचे प्रवीण मुळे सर आणि आज दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र उदयपूर. आज जे नाटक तुम्ही या ठिकाणी पाहिलं त्या नाटकाला कुठेही सुद्धा.